नमस्कार, विश्व न्यूज मराठीसाठी मी सचिन पवार. आपण सध्या आहोत अक्कलकोट तालुक्याला वरदान ठरलेल्या कुरनूर धरणावर. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून कुरनूर धरण भरण्याची चिंता या ठिकाणी शेतकऱ्यांना होती, अक्कलकोट तालुक्याला होती, सोलापूर जिल्ह्याला होती. परंतु अक्कलकोट तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये म्हणावा तसा पाऊस पडला नाही, त्यामुळे कुरनूर धरण भरणं शक्य झालं नाही. त्यामुळे धरण जैसे त्या अवस्थेमध्ये होतं. खरं तर कुरनूर धरण जे आहे ते वास्तविक पाहता मराठवाड्यावर अवलंबून आहे. जेव्हा तुळजापूर किंवा या वरच्या भागामध्ये जेव्हा पाऊस पडेल तेव्हा त्या ठिकाणी धरणाला पाणी येतं आणि तेव्हा शंभर टक्के भरतं. त्यामुळे मराठवाड्यामध्ये पण पाऊस झाला नव्हता आणि कुरनूरचा परिसरामध्ये पण पाऊस झाला नव्हता. त्यामुळे धरण भरेल का नाही याची श- शंका शे- शेतकऱ्यांना होती. परंतु उजनीच्या पाण्यासाठी पाठपुरावा तालुक्यातील नेते मंडळी करत होते. त्यामुळे उजनीचं पाणी कधी येईल, कुरनूर धरण कधी भरेल अशी शेतकऱ्यांना आशा होती. परंतु उजनीच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. उजनी या ठिकाणी ओव्हरफ्लो झाल्यामुळे धरणामध्ये कुरनूर धरणामध्ये पाणी आलेलं आहे. आता उजनीचं जे पाणी आहे त्या कुरनूर धरणाचं पाणी होत परिणाम होतो का नाही हे पाहणं सर्वात महत्त्वाचं आहे. त्यामुळे चार तारखेला हे उजनीचं पाणी आलं आहे आणि दररोज एक ते दोन टक्का उजनीचा पाण्याचा परिणाम कुरनूर धरणावर होत आहे. त्यामुळे मध्यंतरी दोन दिवसामध्ये जो मुसळधार पाऊस झाला मराठवाड्यामध्ये किंवा कुरनूरच्या परिसरामध्ये, त्यामुळे या दोन्हीचं संगम होऊन या ठिकाणी धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये वाढ झालेली आहे. पाचशे अठरा दशलक्ष घनफूट म्हणजे सध्या धरणामध्ये चोपन्न ते पंचावन्न टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. कुरनूर धरणावर अक्कलकोट, मैंदर्गी आणि दुधनी या तीन नगरपालिकेचा एक्कावन्न गावाचा पाणी प्रश्न या अवलंबून आहे. त्यामुळे सध्या मग धरणामध्ये चोपन्न टक्के जे पाणीसाठा आला आला आहे ते आपण त्या ठिकाणी बघू शकता की धरणामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी पाणी आलेलं आहे. चोपन्न टक्के पाणीसाठा धरणामध्ये शिल्लक आहे. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. इतक्यावरच न थांबता धरण शंभर टक्के कधी भरेल अशी आस या ठिकाणी शेतकऱ्यांना लागली आहे. त्यामुळे धरण शंभर टक्के भरण्याकडे शेतकऱ्यांची वाट बघत आहेत, कारण कनेक्शन जे आहेत ते गेल्या अनेक दिवसापासून तोडलेले आहेत, बंद केलेले आहेत. त्यामुळे धरण जेव्हा शंभर टक्के भरेल तेव्हाच कनेक्शन जोडले जाणार आहे, अशी सुद्धा माहिती आत्ताच पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याने आम्हाला दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये धरण शंभर टक्के भरेल आपण अशी या ठिकाणी आशा करूया. कॅमेरामॅन Vishwa News Marathi, Akkalkot.